भाजपाच्या वतीने विकास महर्षी स्वर्गीय माणिकराव दादा पालोदकर यांना अभिवादन. सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना व भाजप कार्यालयात अभिवादन कार्यक्रम. विकास महर्षी माणिकराव दादा पालोदकर यांच्या जयंतीनिमित्त भाजपा कार्यालय सिल्लोड येथे तसेच सिद्धेश्वर सहकारी साखर कारखाना माणिकनगर भवन येथे सहकार महर्षी, शिक्षण महर्षी, भाग्यविधाते माणिकराव दादा पालोदकर यांची जयंती साजरी करून अभिवादन करण्यात आले. कैलासवासी दादासाहेब पालोदकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. यावेळी भाजपा प्रदेश चिटणीस, सिल्लोड सोयगाव विधानसभा निवडणूक प्रमुख सुरेश बनकर, भाजपा अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष इद्रिस मुलतानी, सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन ज्ञानेश्वर मोठे, भाजपा तालुकाध्यक्ष अशोक गरुड, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप दानेकर, जिल्हा उपाध्यक्ष सुनील मिरकर, किरण पवार, विजय वानखेडे, माजी नगरसेवक विष्णू काटकर, सुधाकर सोनवणे, सलीम मुलतानी, बाजीराव दाभाडे, मयूर कुलकर्णी, मधुकर राऊत, किरण शिरसाठ, अतुल साळवे, आकाश कुमावत, स्वप्नील शिनगारे, कारखान्यातील आजी माजी कर्मचारी, संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व भाजपा नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची याप्रसंगी उपस्थिती होती. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.